नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम mumbai कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी बघितलं तर एकूण आवक आहे बारा हजार दोनशे अडोतीस क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. खेड चाकण बाजार समिती एकूण आवक दोनशे क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर तेवीसशे. सातारा बाजार समिती एकूण आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर अठराशे. राहता बाजार समिती एकूण आवक दोन हजार चारशे सहासष्ट क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास. कराड बाजार समिती एकूण आवक एकशे पन्नास क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर पंचवीसशे. येवला अंदरसूल एकूण आवक पाच हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर बावीसशे, सर्वसाधारण दर एकोणावीसशे. कळवण बाजार समिती एकूण आवक पाच हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर तेवीसशे पंचावन्न, सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास. मनमाड बाजार समिती एकूण आवक तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर बावीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर दोन हजार. देवळा बाजार समिती एकूण आवक एकवीसशे क्विंटल, किमान दर आठशे पन्नास, कमाल दर तेवीसशे नव्वद, सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास. सांगली फळे आणि भाजीपाला एकूण आवक तीन हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. पुणे बाजार समिती एकूण आवक पंधरा हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर तेराशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास. पुणे खडकी बाजार समिती एकूण आवक सात क्विंटल, किमान दर अकराशे, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर सतराशे. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक आठ क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. पुणे मोशी बाजार समिती एकूण आवक सहाशे सत्तर क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास. कामठी बाजार समिती एकूण आवक पाच क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार.